नमस्कार मंडळी, कधी असा अनुभव आला आहे का की आपण कितीही चांगलं काम केलं तरी लोक आपल्याला गंभीरपणे घेत नाहीत, किंवा आपण एखाद्याला खूप महत्त्व दिलं पण आपल्याला कमीपणा सहन करावा लागतो? होय, प्रत्येकाच्या आयुष्यात असा काळ येतो जेव्हा आपल्याला प्रश्न पडतो, माझी किंमत आहे तरी किती? मी खरंच महत्त्वाचा आहे का? आज आपण याच गोष्टीवर बोलणार आहोत, स्वतःची किंमत कशी वाढवायची. आणि हे फक्त पैसे, नोकरी किंवा समाजातील स्थानावर नाही, तर आपल्या अस्तित्वावर, आपल्या व्यक्तिमत्वावर, आपल्या आत्मविश्वासावर आहे. लोक कमी का लेखतात? पहिली गोष्ट समजून घ्या मंडळी, जगात कुणीही आपल्याला कमी लेखत नाही जोपर्यंत आपण स्वतःला कमी समजत नाही. आपण स्वतःच स्वतःबद्दल छोट्या भावना ठेवतो, म्हणूनच लोक तीच आपल्याला परत देतात. उदाहरण घ्या, एखादा विद्यार्थी वर्गात फार काही बोलत नाही, नेहमी घाबरून बसतो. शिक्षक त्याला उत्तरं विचारतात तेव्हा तो अडखळतो. हळूहळू वर्ग त्याला हा काही कामाचा नाही म्हणून डिसमिस करायला लागतो. पण जर तोच विद्यार्थी थोडा आत्मविश्वासाने उत्तर द्यायला लागला, तर आपले मत स्पष्टपणे मांडू लागला, तर लोक त्याला ऐकायला लागतात. म्हणजेच तुम्ही स्वतःला कशी किंमत देता त्यावरच जग तुमची किंमत ठरवत असतं. आपण स्वतःला विचारायला हवं, मी खरंच स्वतःला महत्त्व देतो का? माझे निर्णय, माझे स्वप्न, माझ्या भावना मीच त्यांना किती गंभीरपणे घेतो? एखाद्याने नाकारलं म्हणून आपण स्वतःला नाकारतो का? एखाद्याने कमी लेखलं म्हणून आपण स्वतःला कमी लेखतो का? मंडळी, लक्षात ठेवा, दुसऱ्याच्या डोळ्यातून स्वतःकडे पाहणं थांबवा, स्वतःच्या डोळ्यातून स्वतःला बघायला शिका. मला एका मुलाची गोष्ट सांगावीशी वाटते. तो मुलगा सतत मित्रांना खुश ठेवण्यात वेळ घालवायचा. कोणी मदत मागितली की तो स्वतःची कामं सोडून धावून जायचा. पण जेव्हा त्याला थोडी मदत हवी होती तेव्हा त्याच्यासाठी कोणीही उभं राहिलं नव्हतं. एके दिवशी त्याने ठरवलं, मी लोकांना मदत करेन, पण माझ्या आत्मसन्मानाच्या किमतीवर नाही, तर मी स्वतःला सर्वात आधी प्राधान्य देईन. तेव्हापासून हळूहळू त्याचं बोलणं बदललं, वागणं बदललं. लोकांनाही त्याचा आत्मविश्वास जाणवायला लागला. आज तोच मुलगा लोकांमध्ये आदराने ओळखला जातो. ही गोष्ट आपल्याला शिकवते, स्वतःला महत्त्व दिलं की जग आपोआप आपल्याला महत्त्व देतो. आता स्वतःची किंमत वाढवण्यासाठी कोणती पावलं उचलायला पाहिजे? आता आपण मुद्द्याला येऊयात. स्वतःची किंमत वाढवायची असेल तर काय करायचं? स्वतःसाठी वेळ काढा. दिवसभर धावपळीत स्वतःला हरवू नका. पुस्तकं वाचा, ध्यानधारणा करा, काहीतरी नवीन शिका आणि महत्त्वाचं म्हणजे नाही म्हणायला शिका. प्रत्येकाची अपेक्षा पूर्ण करणं तुमचं काम नाही. स्वतःच्या मर्यादा ठेवा. आपल्या गुणांची नोंद ठेवा. तुमच्यात जे काही चांगलं आहे ते लिहून ठेवा. ज्या दिवशी आत्मविश्वास कमी होतो त्या दिवशी ती यादी वाचायची.
स्वतःचा अपमान सहन करू नका. जगात कुणालाच अधिकार नाही की तुम्हाला कमी लेखावं. लहान यश साजरं करा. प्रत्येक टप्प्यावर स्वतःला शाबासकी द्या. आता तुम्हाला एक प्रश्न विचारते, शेवटचा वेळ कधी होता जेव्हा तुम्ही स्वतःला खरंच ॲप्रिशिएट केलं होतं? कधी स्वतःला आरशात बघून म्हटलं होतं का, मी पुरेसा आहे, मी योग्य आहे, मी महत्त्वाची आहे? जर नाही तर आज रात्रीच ते करा, कारण हा प्रवास इथूनच सुरू होतो. स्वतःवर प्रेम करणं, स्वतःला महत्त्व देणं, स्वतःची किंमत ओळखणं. मंडळी, जीवन खूप मोठं आहे. लोक येतात जातात, त्यांची मतं बदलतात, पण एक गोष्ट कायम राहते, ती म्हणजे स्वतःचं मूल्य. तुम्ही फक्त इतरांच्या नजरेत नाही तर स्वतःच्या नजरेतही मोठे बना. लक्षात ठेवा, तुम्ही किती पैसे कमवता, किती लोक तुम्हाला ओळखतात, यापेक्षा महत्त्वाचं आहे तुम्ही स्वतःबद्दल कसं विचार करता. स्वतःला महत्त्व द्या, स्वतःवर प्रेम करा आणि बघा तुमच्या आयुष्याची दिशा कशी बदलते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा, आजपासून मी माझी किंमत वाढवायला सुरुवात करणार आहे. Thank you.